hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ब्लॉग सुरू करायला म्हणजे थोडा उशीर झाला, थोडा नाही जास्त उशीर झाला. मी संध्याकाळी बरोबर चार पाचच्या दरम्यान या, या ब्लॉगची सुरुवात करणार होते, पण तेव्हापासून जमलंच नाही. अद्विक आता तुम्हाला बघा पाळण्यामध्ये झोपलेला दिसतंय ना, त्याला आता मी झोपवलेलं आहे. आणि त्यामध्ये शिवांश अद्विक खूप खेळत होते आणि मग माझ्या शेजारची माझ्या शेजारी मैत्रीण असते, तिची मुलगीसुद्धा घरी खेळायला आली होती. मग त्यांचा खूप गोंधळ चालू होता आणि त्याच्यात मग अद्विकलासुद्धा त्यांच्यासोबत खेळावंसं वाटत होतं, तर खूप खेळले ते. तर मग त्यांना बघत होते. आणि तर आता संध्याकाळचे आठ वाजत आले. सकाळ संध्याकाळचे सगळे कामं आता आवरून घेतले मी अद्विकला झोपवल्यानंतर. अद्विकला झोपवल्यानंतरच का व्हिडिओ शूट करायला घेतला तर तो ना खूप जास्त चिडचिड करतो सारखा. मी मोबाईल मी व्हिडिओ शूट करायला गेले की मग तो इकडून ओरडणार तिकडून ओरडणार, रडारड करणार, असं तो करतो. म्हणून त्याला झोपवून दिलं आणि मग म्हटलं की व्हिडिओ शूट करायला घ्यावा. तर तो आत्ता झोपला आणि मग पहिले झाडू वगैरे मारून दिला, भांडी वगैरे घासून घेतली, घ संध्याकाळची कामं आवरून घेतली आणि आणि भांडी वगैरे घासून ठेवली आहेत. ती तर जाळीमध्येच आहे, अजूनही लावायची बाकी आहे. तर आता आवाज होणार भांडी लावायला घेतले तर, म्हणून आता ती तशीच ठेवते. स्वयंपाकाला त्यातूनच आता भांडे वापरणार मी <laughs> घेऊ घेऊ. तर आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये ना मस्त एक बेत करणार होते, सांज्याच्या पोळ्या करणार होते. म्हणजे आमच्याकडे त्याला सांध्याच्या पोळ्या म्हणतात. मी मागेच गावाला जायच्या आधीच सोजी दळून आणली होती, म्हणजे सांधा दळून आणला होता. तर झालं असं की तेव्हापासून काही जमलं नाही आणि आज प्लॅन केला होता की आज सांज्याच्या पोळ्या करायच्या, कारण तर आज ना गोड पदार्थ खाण्याची इच्छा झाली होती. तर आता स्वयंपाकालाच आत्ता आठ वाजले आहे संध्याकाळचे. तर मग म्हटलं की एवढ्या उशिराने स्वयंपाकाला सुरुवात केल्यावर बाकीचासुद्धा स्वयंपाक असतो आणि सा फक्त सांज्याच्याच पोळ्या करायच्या नसतात, तर बाकीचाही स्वयंपाक असतो. तर मग त्याला खूप उशीर होणार, स्वयंपाकाला खूप उशीर होणार, परत मुलांना जेवण करायला लवकर लागतं. म्हणून मग म्हटलं की आता आता नको सांज्याच्या पोळ्या करायला. तर आता सांज्याच्या पोळ्या करायचा प्लॅन न कॅन्सल केला आहे. म्हणजे आपल्यासाठी आपण अजिबात वेळ काढू शकत नाही. लहान मुलं आपल्या घरात असेल तर त्यांच्या मागे मागे त्यांच्या मागे मागेच आपल्याला राहावं लागतं. ते त्यांना त्यांनाच बघावं लागतं, त्यांचंच करत राहावं लागतं दिवसभर. याच्यातमध्येच आपला दिवस निघून जातो आणि स्वतःसाठी अजिबात वेळ मिळत नाही. तसं आज ब बेत होता भरल्या वांग्याची भाजी, चपात्या, भात आणि सांज्याच्या पोळ्या असं करणार होते. हा बेत करणार होते, पण आता सांज्याच्या पोळ्या यातल्या कॅन्सल केल्या, कारण त्या स्वयंपाकाला खूप उशीर होणार उशीर होणार त्यामुळे. तर मग वांगे वगैरे आहे तर भरले वांगेच करते आता, चपात्या आणि भात करते. संध्याकाळचं सगळं इकडे आवरूनच ठेवलं होतं. मुलांनी पाणी पिलं तर ग्लास इथेच आहे. तर आता भात लावून दिला इकडे, कुकरमध्ये लावते म्हटलं होतं, मग भातच लावायचा होता म्हणून मग म्हटलं राहू दे पातेल्यामध्येच लावून घेते. तर पातेल्यामध्ये ना भात शिजायला ठेवून दिलेला आहे आणि आता मसाल्याची तयारी करते. भरल्या वांग्याची भाजी करायची तर मसाला भाजून घेते आणि वांगेसुद्धा कट करायची बाकी आहे. तर हे बघा, ही आहे सोजी, लापशी ज्याची बनते ना तोच प्रकार. हे बारीक आहे तर याच्यानं याच्या सांज्याच्या पोळ्या होतात. तर तर हे आता भाजून ठेवलेलं आहे मी, कीड वगैरे लागली नाही पाहिजे याच्यासाठी. आठ वाजले स्वयंपाक सुरू करायला आणि त्याच्यात आता बघा अद्विक परत उठलेला आहे, रडण्याचा आवाज येत असणार. आता त्याला काढून घेते आणि कसा तसा स्वयंपाक करते. त्याची थोडीशी चिडचिड होते अद्विकची, माहीत नाही कशामुळे, पण तो चिडचिड करत आहे. आणि लहान मुलं घरात असली की नाही तर आपला पूर्ण वेळ त्यांच्या मागे जातो.
जेव्हा आपल्याला थोडंसं थक थकल्यासारखं होतं, थोडंसं आराम करावासा वाटतो, तेव्हा नेमके मुलं ना अशी चिडचिड करतात, तेव्हा खूप जास्त त्रास देतात, मग त्यांना बघावं लागतं. चला असो, आता अद्विक उठला, त्याला थोडंसं बघते आणि परत मग स्वयंपाकाला सुरुवात करते. काय झालं काय झालं? किती वेळ झोपला सांग? आणि बस पंधरा वीस मिनिटं झोपला तो आणि त्याच्यानंतर उठला. चला आपण स्वयंपाक करू का आता? स्वयंपाक करू ना आपण? हम्म? भूक लागली का? का टमी टमीला भूक लागली, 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 भूक लागली. भात तर शिजत आहे एकीकडे. मसाला भाजून घेतलाय, कांदा खोबरं भाजून घेतलं, लसूण वगैरे टाकून दिलं आणि टमाटर थोडंसं तसं हे सगळं एकत्र करून ठेवलं आहे. फक्त वाटायचं आहे कारण ते गरम गरम आहे त्याच्यामुळे. वांगे कट करायला घेते. आज अद्विकनी सुचूच दिलं नाही. आज ठरवलं काहीतरी चांगलं करायचं आज, म्हणजे खूप दिवस झाले काही गोड खाल्लं नाही, तर मग म्हटलं की चला आज गोड पदार्थ बनवूया. तर असं वाटलं की अद्विक लवकर झोपणार आणि मग मी <laughs> स्वयंपाक करायला घेणार, तर तो झोपला साडेसातच्या पुढे. बेत जो ठरवलं, जो प्लॅन केला तो कॅन्सल करावा लागला. तर आता ना मसाला वगैरे वाटून घेतला आहे बघा मिक्सरमधून आणि वांगे कट करून झाली. तेल गरम झालंय, आता फोडणी देऊन देते भाजी. अद्विक ना आता बोलण्याचा प्रयत्न करतो. काय झालं अदू? हा दादासोबत खेळ, मी आता स्वयंपाक करतो. हा दादासोबत खेळ. मम देऊ? हा पाणी लागलं तर त्याला मम म्हणते. ठीक, हळूहळू. भाजी वगैरे आता फोडणी देऊन झाली. आता हे बघा झाकून ठेवले ते शिजायला. तर आता हे बघा भरल्या वांग्याची भाजी मस्त शिज शिजत आहे. इथे चपात्यांचं पीठसुद्धा मळून घेतलं होतं. तर ही भाजी ना अशीच थोडा वेळ ना तेलामध्ये शिजू देते आणि त्यानंतर मग यामध्ये पाणी टाकते रशासाठी. तर चला आता ही उचलून ठेवते दुसरीकडे. आता पावणे नऊ वाजले आहे आणि थोड्या वेळामध्ये मिस्टर पण येऊन जातील. भाजी शिजेपर्यंत मी इकडे चपात्या पण टाकून होते. आता अद्विक थोडासा चिडचिड करा करायला लागला, जास्त चिडचिड त्याची व्हायच्या पहिले ना इकडे स्वयंपाक सगळा झाला पाहिजे आणि गरमी इतकी करताय की विचारायचं काही काम नाही. व्हिडिओ शूट करताना ही खिडकी लावावी लागते, नाही तर तिकडच्या टेरेसवरती कोणी ना कोणी असतं संध्याकाळचं फिरत वगैरे, कारण तर हवेशीर, तर म्हणून मग ना इकडची खिडकी बंद करून द्यावी लागते आणि खिडकी बंद केली की मग जास्त गरमी होते. चपात्या वगैरे सगळ्या करून घेते आणि त्यानंतर बोलते. चपात्या करून झाल्या, आता गॅस ओटा साफ करून घेते पहिले आणि त्यानंतर कोथिंबीर कट करते. भाजी शिजून तयार आहे.
चला, कोथिंबीर चांगली धुवून घेतली, आता मी कट करून घेते भाजीमध्ये टाकायला. ना कोथिंबीर टाकून देते भाजीमध्ये. भाजी शिजून तयार आहे आणि यामध्ये थोडासा मसाला टाकून देते. वांग्याची भाजी आपली शिजून तयार आहे, कोथिंबीर वगैरे टाकून दिली. सगळा स्वयंपाक तयार आहे. आता मिस्टर आले की जेवण करायला घेऊ. तवा गरम आहे, गरम गरमच आहे, त्याच्यामुळे हा उचलत नाही. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत मी उचलत नाही. थंड झाला की मग गॅसच्या खाली त्याला ठेवून देते आणि मग बाकीचे आता आवराआवर करून घेते. चला, अरे तर आता सगळाच तर सगळा तर स्वयंपाक तयार आहे. तर पहिले ना आता अद्विकला <clears throat> जेवू चारून देते आणि त्यानंतर मग आम्हाला निवांत जेवण करता येणार. शिवांश तर आमच्यासोबतच जेवतो आणि अद्विकही जेवतो आमच्यासोबत, पण कधी कधी ना जास्त नाटकं करतो, म्हणून मग आता वेळ आहे तर मग म्हटलं की त्याला आधी खाऊ घालून देते आणि त्यानंतर मग आम्हाला निवांत जेवण करायला मिळेल. तर चला, भात भाजी आणि वरण घेतलं इथे त्याला चारायला. वरण ना आता नव्हतं केलं, सकाळचंच वरण होतं शिल्लक, तर मग तेच गरम केलं आणि तेच आता अद्विकला खाऊ घालते. तर आता मिस्टर आलेत ऑफिसमधून, बघा तिकडे बसले आहे आणि शिवांश अद्विकचं जेवण झालेलं आहे, आता तो निवांत खेळणार. काय चाललं बघू दे अद्विक. मंगेश थांबाचं की जेवायचं घेऊ. <laughs> आदू <laughs> या या, तोंड बघा तोंड कसा करते. काय झालं? पप्पाचा लाडोबा. चला तर आता जेवण करायला घेतो. बघू द्या, सुकी आहे का?
बापरे बाप, अरे बापरे.
अरे वा, छान आहे,
मिक्स करू.
छान आहे मंगेश भाई.
सवय तर चांगली आहे, पण साबण शेअरिंग केल्यामुळे होऊ शकतं जर्म शेअरिंग, म्हणून डेटॉल हँडवॉश.
तर आता जेवण वगैरे करून झालं आणि इकडे बघा सगळं आवरून ठेवलेलं आहे. गॅस होता, गॅस सगळा पुसून घेतला आणि भांडी बेसिंगमध्ये लावून दिली आहे. तर चला हा व्हिडिओ ना मी आता इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.